उरणमध्ये 4 संशयित तरुण दिसल्याची माहिती शाळकरी विद्यार्थ्यांनी दिलेली आहे. नवी मुंबई पोलिसांना ही माहिती कळताच पोलीस आता उरणमध्ये दाखल झाले. नेव्ही आणि पोलिसांच्या मदतीनं सध्या सर्च ऑपरेशन इथं या भागात सुरू आहे. यामुळे अनेक शाळांना दुपारनंतर सुट्टीही देण्यात आली आहे. नवी मुंबईचे पोलीस आयुक्त स्वतः उरणमध्ये जातीनं हजर आहेत आणि शाळकरी मुलांची देखील या प्रकरणी चौकशी सुरू आहे. उरण शहरामध्ये 4 संशयित तरुण दिसलेले आहेत. गणेश ठाकूर आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. गणेश, काय तपशील आहेत तुझ्याकडे या संदर्भात?
या प्रकरणामध्ये अद्याप जी माहिती मिळते त्यानुसार मुंबई पोलीस, त्याचबरोबर नवी मुंबई पोलीस आणि काही इतर एजन्सीजना काही कॉल झाले होते आणि कॉल्समध्ये असं जे कॉल करणारे व्यक्ती आहे त्यांनी माहिती दिली होती की संशयितांना उरण या परिसरामध्ये काही लोकांनी पाहिलं, ज्यामध्ये शालेय विद्यार्थीही सामील आहेत.
हम्म
त्यांनीही एकूण 4 जणांना आणि ज्या डिस्क्रिप्शन त्यांनी दिलं आहे त्या चौघांच्या, त्या दोन्ही मुलांनी शाळेच्या ते एक्झॅक्टली सेम आहे आणि इतकंच नव्हे तर त्यांनी अजून काही माहिती दिली, त्यानुसार पोलिसांनी त्वरित कारवाई करत किंवा तपासणी करण्यासाठी अशा प्रकारे सगळे टीम्स तिथे रवाना केले आहेत आणि या परिसरामध्ये काही वेळापासून चेकिंग सुरू आहे आणि अद्याप जी चेकिंग नवी मुंबई पोलीस किंवा इतर एजन्सी त्या परिसरामध्ये करते त्यामध्ये अशा प्रकारची कोणतीही माहिती जी समोर आली आहे त्याला कन्फर्म करणारे काही दृश्य किंवा काही लोक किंवा काही पुरावे नाही मिळाले आहेत, पण तरीही चेकिंग सुरू आहे, दक्षता वाढवण्यात आलेली आणि सतर्कता बाळगण्यासाठी जी आहे अशा प्रकारची कारवाई पोलिसांकडून करण्यात येते.
हम्म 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 बरं.
जी माहिती आमच्या सूत्रांकडून आम्हाला मिळाली आहे त्यानुसार काही कॉल झाले होते कंट्रोल रूम मध्ये, काही लोकांनीही तिथं, काही शाळा विद्यार्थ्यांनी काही लोकांना तिथं पाहिलं होतं अशी माहिती होती.
हम्म हम्म
त्या अनुषंगाने चेकिंग करण्यात आली आहे. चेकिंग तिथे अद्याप होत आहे, पण अद्याप कोणत्याही प्रकारची माहिती जी समोर येत होती किंवा त्याला कन्फर्म करणारे काही पुरावे नाही मिळाले आहेत किंवा अशी लोक अद्याप आढळून नाही आली आहेत आणि यासाठीच अजूनही तिथं दक्षता किंवा अजूनही तिथं चेकिंग सुरू आहे.
हम्म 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 बरं. हम्म हम्म
आणि पोलिसांचं म्हणणं आहे की पॅनिक करण्यासारखी अद्याप सिच्युएशन नाही, पण जी माहिती समोर येते आणि अशा प्रकारच्या माहितींना आपण जे आहे इग्नोर करू शकत नाही आणि यासाठीच पोलिसांनी जी आहे खबरदारी घेत तिथं चेकिंग आणि तिथं दक्षता वाढवली आहे.
निश्चित. हम्म हम्म बरं. निश्चित. गणेश, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.